नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या PashuMitra Suyog Shete या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत की गायांना रोजच्या जीवनामध्ये तुम्ही गाई संगोपन करताना कोणता पशु आहार दिला पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टींना तुम्ही पशु आहारात समाविष्ट केलं पाहिजे, या सर्व गोष्टींवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर गायांचं जे दुधाचं प्रमाण आहे, प्रजनन क्षमता आहे आणि त्यांची जी तंदुरुस्ती, या सर्व गोष्टी गायांच्या अन्नावर अवलंबून असतात. आणि तुम्हाला जास्तीत जास्त बेनिफिट गायांकडून कसा घेता येईल, गाई संगोपन करताना तुमचा जास्तीत जास्त फायदा कसा होईल, या गोष्टींकडे आपण जास्त लक्ष देणार आहोत. आणि चारा जो कोणत्या कोणत्या प्रतीचा चारा गायांना दिला पाहिजे, कोणत्या कोणत्या प्रतीचं खाद्य किती प्रमाणात दिलं पाहिजे, या सर्व गोष्टी आज आपण एक एक करून बघणार आहोत. तर गायांना हिरवा चारा हा किती दिला पाहिजे, त्याचं माप किती आहे, तर 15 ते 20 किलो हिरवा चारा गायांना तुम्ही रोज दिला पाहिजे. आणि हिरव्या चाऱ्याचं प्रमाण जर 15 ते 20 किलो या दरम्यान जर असेल तर गायांच्या बॉडीमधली पाण्याची पातळी ही व्यवस्थित राहते आणि सर्व गोष्टींचं जे संतुलन आहे हे आपल्याला ठेवता येईल हिरव्या चाऱ्यामुळे. सुक्या चारा हा 4 ते 6 किलो या दरम्यान पाहिजे. सुक्या चाऱ्यामुळे दुधाची जी क्वालिटी ही चांगली राहते. हिरव्या चाऱ्यामुळं कधी कधी पाण्याची लेवल ही थोडीशी जास्त होते, तर त्यामुळे काय होतं, सुका चारा ती लेवल मेंटेन ठेवायला मदत करतो. आणि सुक्या चाऱ्याचा जर तुम्ही समाविष्ट करत असाल रोजच्या आहारामध्ये पशूंच्या, तर तुम्हाला दुधाची क्वालिटी ही चांगली भेटते, फॅटी स्नेप चांगलं भेटतं. तर आणि त्याचं माप 4 ते 6 किलो इतकं आहे, तुम्ही त्यापर्यंत तुम्ही गायांना सुका चारा हा देऊ शकता. जर कॉन्सन्ट्रेटचा जर विचार केला, खाद्याचा जर विचार केला तर तुम्ही तसं सायंटिफिकली दृष्ट्या एका लिटरला 400 ग्राम इतकं खाद्य गायांना आपण दिलं पाहिजे. तेवढं खाद्य तुम्ही जर गायांना दिलं तर तुम्ही तुमच्या गायीची जेवढी क्षमता आहे दूध देण्याची तेवढे जास्त प्रमाणात तुम्ही तिचा बेनिफिट घेऊ शकता. आणि तुम्ही खाद्य देताना तुम्ही तेलबियांच्या खाद्याचा वापर करू शकता. परत भरपूर शेंगदाणा पेंड, सरकी पेंड, कांडी सुग्रास असे भरपूर काही खाद्य आहे. एका लिटरला 400 ग्रॅम इतकं खाद्याचं माप हे सायंटिफिकली दृष्ट्या असतं, तर तुम्ही त्यानुसार देऊ शकता. आणि बरेचसे लोक आहे की जे मिनरल मिक्सचर वापरत नाही. बऱ्याचशा भागामध्ये आता आमचे अकोले संगमनेर ह्या पट्ट्यामध्ये तरी मिनरल मिक्सचरचा वापर हा फार जास्त प्रमाणात होत चालला आहे. आणि मिनरल मिक्सचर हे जास्त प्रमाणात नाही दिलं तरी चालेल. 50 ते 60 ग्रॅम एका गायला इतका त्याचा डोस आहे. तुम्ही तेवढं मिनरल मिक्सचर दिलं तरी चालेल, द्यायलाच पाहिजे तेवढं. ज्या भागामध्ये निकत चारा जास्त प्रमाणात आहे, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं चाऱ्यातून गायांना मिनरल्स वगैरे भेटत नाही, त्यामुळे गायांना डिफिशियन्सी दिसून येते, व्हिटॅमिन्स वगैरे या सगळ्याची तुम्हाला डिफिशियन्सी दिसून येते. त्यामुळे 50 ते 60 ग्रॅम इतकं मिनरल मिक्सचरचं तुमचं माप आहे, तेवढं तुम्ही मिनरल मिक्सचर एका गायला रोज देऊ शकता. पाणी हे नेहमी स्वच्छ पाजावं. ज्या आपल्या रेग्युलर दुधाच्या मोठ्या गाय आहेत, 50 ते 60 इतकं लिटर त्यांना पाणी गेलंच पाहिजे दिवसाला. जर काही काही गाय पेत नसतील तर त्यातही तुम्हाला फार काही गोष्टींना सामोरं जावं लागतं, दूध कमी देता गाया, बऱ्याच गोष्टी आहेत त्यामागे. तर 50 ते 60 इतकं लिटर पाणी डेली गायांना दिलंच पाहिजे. चारा आपण कधी देतो, किती वेळा देतो यावर पण खूप गोष्टी मॅटर करतात. जेणेकरून तुम्ही जर दिवसभरात 3 वेळा चारा देत असाल, चाऱ्याचा वेळ हा आज वेगळा आहे, उद्या वेगळा आहे असंही होत असेल तरी गायांचं आरोग्याचं संतुलन हे बिघडत असतं, दूध वगैरे व्यवस्थित देत नाही गाया. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? गायांना दिवसातून 2 वेळा चारा दिला गेला पाहिजे. 2 वेळा चारा, 2 वेळा पाणी, हे गुणसूत्र तुम्ही लक्षात ठेवा. सकाळी जर तुम्ही चारा देत असाल तर त्यानंतर एकदा पाणी पाजून परत डायरेक्ट संध्याकाळी तुम्ही चारा दिला पाहिजे. दुपारचा जो टाईम आहे तो गायांना रवंथ करण्यासाठी दिला पाहिजे. त्यांना शक्यतो जेवढा त्यांचा आराम होईल दुपारच्या वेळेत तेवढं त्यांना करून दिला पाहिजे. त्यांना डिस्टर्बन्स नकोय. जर काही गोष्टी त्यांना डिस्टर्बन्स करत असतील, 4-4 5-5 वेळा गाया दुपारच्या उठत असतील काही गोष्टींमुळे, काही आवाजांमुळे, तर तुम्ही त्यावर लक्ष दिलं पाहिजे. कारण दुपारचा टाईम हा रवंथ करण्याचा असतो. तुमची गाई जेवढं जास्त प्रमाणात रवंथ करेल तेवढा जास्त बेनिफिट हा तुम्हाला भेटत असतो. जर गाईला तुम्ही नुसता चाराच देताय, 2 दिवस 2 टाईम 3 टाईम तुम्ही गाईला चारा देताय, तिला रवंथ करायला जर टाईमच भेटत नाही तर त्या गोष्टींचा तुम्हाला फार तोटा होऊन जातो. ती गाई दूध पण देत नाही, तिचं पचन पण चांगलं होत नाही, ती नुसती खातीच आहे, नुसती खातीच आहे. तर ह्या बऱ्याच गोष्टींचा सामना तुम्हाला करावा लागतो. चारा देताना शक्यतो स्वच्छ द्या, बुरशी आलेली का नाही ते बघा, असा आंबलेला आंबूस चारा वगैरे काही देऊ नका, त्याचं बरंच फूड पॉयझनिंग वगैरे बऱ्याच गोष्टी होतात. कधी कधी दुधाचाही वास येतो. बरेचसे लोक मुरघासात गुळाचं पाणी वगैरे वापरतात, मग त्याचा जो स्मेल आहे तो दुधात उतरतो. दूध पिताना वगैरे भरपूर या गोष्टी तुम्हाला कळता मग की दूध वास मारतंय, लवकर खराब होतंय. तर शक्यतो स्वच्छ आणि चांगला चारा हा दुधाच्या गायांना द्या, जेणेकरून तुम्हाला जास्त बेनिफिट भेटेल. रवंथ करायला जनावरांना टाईम द्या, जास्त प्रमाणात चारा घालू नका. गव्हाण शक्यतो कोरडी ठेवा, जेणेकरून त्यांचं एकदा खाऊन झाल्यावर त्या बसल्यानंतर रवंथ चांगला करतील, चार चार टाईम चारा खाणार नाही. प्रजनन कालावधी जो 7व्या महिन्यापासून ते 9व्या महिन्यापर्यंत तुम्ही चारा थोडासा कमी प्रमाणात द्या, पण संतुलित द्या. रोज सारखा चारा द्या, कमी जास्त करू नका आणि शक्यतो कोरडा चारा जास्त प्रमाणात द्या, कारण पाण्याची लेवल ही जास्त प्रमाणात वाढल्यानंतर पुन्हा अजून काही प्रॉब्लेम वाढले जातात. आणि गायांना जर संतुलित आहार दिला, तुम्ही रोज सारखा आहार ठेवला तर गायांचं आरोग्य हे फार निरोगी राहतं, दूध उत्पादन वाढतं, प्रजनन क्षमता वाढते, गाई वेळेत राहते, तुम्हाला जास्त बेनिफिट भेटतो. कमी चारा देऊनही तुम्ही जास्त बेनिफिट घेऊ शकता. तर अशा काही गोष्टी आहे जेणेकरून तुम्ही या सर्व गोष्टींचा समावेश पशु आहारात गायांच्या केला पाहिजे आणि व्यवस्थितरित्या संतुलित आहार ठेवून तुम्ही चांगलं गाई संगोपन करून चांगला फायदा गायींकडून घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपला जो चॅनेल आहे PashuMitra Suyog Shete ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.